नवीन पीक विमा योजनेत कर्जदार शेतकऱ्यांना सहभागी होता येईल की नाही ही सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. मित्रांनो, कर्जदार शेतकरी योजनेत सहभागी व्हायचे किंवा नाही याबाबत निर्णय घेऊ शकतात. शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी न होणे बाबतचं घोषणापत्र हंगामाच्या आधी किंवा योजनेतील सहभागी होण्याच्या अंतिम मुदतीच्या 7 दिवस अगोदर देणे अपेक्षित आहे. योजनेत सहभागी होण्याच्या मुदतीच्या 7 दिवस अगोदर शेतकऱ्यांचे घोषणापत्र प्राप्त झाल्यास कर्जदार शेतकऱ्यांना पुढील हंगामाकरिता योजनेच्या सहभागातून वगळण्यात येईल. बँका योजनेत सहभागी होण्याच्या 7 दिवस अगोदरपासून ते अंतिम दिनांकापर्यंत शेतकरी हिस्स्याची रक्कम वजा करून घेऊ शकतात. त्यानंतर बँकांनी शेतकरी सहभागाची अंतिम यादी निश्चित करताना जे सहभागी होऊ इच्छित नाहीत असे शेतकरी वगळून जे सहभागी होऊ इच्छितात अशा पात्र कर्जदार शेतकऱ्यांचा समावेश असणे आवश्यक आहे. पात्र कर्जदार शेतकऱ्यांविषयी बँकांची इतर कार्यपद्धती पूर्वीप्रमाणे चालू राहतील. योजनेत सहभागी होण्याबाबत अथवा न होण्याबाबत घोषणापत्र शेतकऱ्यांनी ज्या बँकेमध्ये किसान क्रेडिट कार्ड खाते आहे अथवा ज्या बँकांकडून पीक कर्ज घेतले आहे त्या बँकेच्या शाखेमध्ये जमा करणे अपेक्षित आहे. कर्जदार शेतकऱ्यांना योजनेत सहभागी होण्यासाठी व सहभागी न होण्यासाठी स्वतंत्र अर्ज असावेत. जे शेतकरी स्वतःच्या स्वाक्षरीसह योजनेत सहभागी न होण्याबाबत घोषणापत्र देणार नाहीत त्या सर्व शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभाग बंधनकारक समजला जाईल. शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी न होण्याबाबत घोषणापत्र दिल्यानंतर संबंधित अर्जामधील पोहोच पावती त्या शाखेच्या जबाबदार अधिकारी त्यांच्या स्वाक्षरी शिक्क्यासह शेतकऱ्यांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. एखाद्या शेतकऱ्याने मागील हंगामात योजनेत सहभागी न होणे बाबत घोषणापत्र दिले होते, मात्र चालू हंगामामध्ये योजनेत सहभागी होण्याबाबत घोषणापत्र दिले असल्यास संबंधित शेतकऱ्यांची नोंद करून घेणे आवश्यक आहे. जर शेतकऱ्याचे किसान क्रेडिट कार्ड खात्यामध्ये काही बदल झाल्यास संबंधित शेतकऱ्याकडून प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी नोंदविण्याबाबत इच्छुक नसल्यास बँकांना तशी संमती देणे आवश्यक राहील. प्रधानमंत्री पीक विमा योजना, PM kisan credit card या योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते असणे ही पूर्व अट आहे. अधिसूचित पिकांसाठी व अधिसूचित केलेल्या क्षेत्रासाठी कर्ज मंजूर केलेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांनुसार कर्जदार शेतकऱ्यांना योजना ऐच्छिक करण्यात आली आहे. कर्जदार शेतकऱ्याला योजनेत सहभागी न होण्यासाठी कर्ज घेतलेल्या अधिसूचित पिकांवरील नोंदणीच्या अंतिम मुद्द्याच्या 7 दिवस आधीपर्यंत संबंधित बँकेत त्या अनुषंगाने विमा हप्ता कपात न करण्याबाबत कळविणे आवश्यक राहील. जे कर्जदार शेतकरी विहित मुदतीत सहभागी न होण्यासाठी अधिसूचित पिकांसाठी व अधिसूचित केलेल्या क्षेत्रासाठी कर्ज मंजूर केलेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांनुसार कर्जदार शेतकऱ्यांना योजना ऐच्छिक करण्यात आली आहे. कर्जदार शेतकऱ्याला योजनेत सहभागी न होण्यासाठी कर्ज घेतलेल्या अधिसूचित पिकांकरिता नोंदणीच्या अंतिम मुदतीच्या 7 दिवस आधीपर्यंत संबंधित बँकेस त्या अनुषंगाने विमा हप्ता कपात न करण्याबाबत कळविणे आवश्यक राहील.
जे कर्जदार शेतकरी विहित मुदतीत सहभागी होण्यासाठी बँकांना कळविणार नाहीत, असे शेतकरी योजनेत सहभागी आहेत असे गृहीत धरण्यात येईल व या शेतकऱ्यांना विमा हप्ता वितरित पद्धतीने कर्ज खात्याकडून वजा करण्यात येईल. योजनेच्या वेळापत्रकानुसार कर्ज मंजूर करणारी बँक शाखा प्राथमिक कृषी पत पुरवठा सहकारी संस्था ही विमा संरक्षित रकमेनुसार महिनावार पीकनिहाय, विमा क्षेत्रीनिहाय विमा हप्ता दराची विहित पत्रकात माहिती तयार करून संबंधित विमा कंपनी सादर करेल. कर्ज विरहित वितरण करणाऱ्या बँक प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्था शेतकऱ्यांनी भरावयाच्या विमा हप्त्याची रक्कम जादा कर्ज रक्कम म्हणून मंजूर करतील. राज्यस्तरीय समितीने निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार अंतिम दिनांकांपर्यंत व्यापारी बँकेच्या शाखा, प्रादेशिक ग्रामीण बँकेच्या शाखा, नोडल बँकेच्या शाखा तसेच विमा कंपनीचा प्रस्ताव जमा करून ते सविस्तर तपशिलासह पीक विमा हप्त्याच्या रकमेसह विमा कंपनीस पाठवतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आपण समजून घेतलेली आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.